महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आज आमदारच आमदारावर त्या ठिकाणी धक्काबुक्की करायला गेले, आमदारच आमदाराला मारायला गेले. म्हणजे एक सत्ताधारी आमदार दुसऱ्या आपल्या सत्ताधारी आमदार आणि मंत्र्याच्या अंगावर जातो, याचा अर्थ काय? ही अंतर्गत खदखद आहे. याचा अर्थ काय? ही सत्तेची जी काही कुरघोडी आहे त्याचा सगळा प्रकार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या इतिहासामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये खरं तर एवढी गद्दारी, एवढी बंडखोरी कधीच झालेली नव्हती. परंतु महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये लोकप्रतिनिधी आमदारांनी खास करून कधीच एकमेकांना मारहाण केली नव्हती, कधीच आमदाराने मंत्र्याची गचुरी धरली नव्हती, कधीच आमदाराने म्हणजे असभ्य वर्तन त्या विधिमंडळाच्या सभागृहात आसपास किंवा मंत्रालयात सुद्धा केलेलं नव्हतं. पण ते आज प्रत्यक्षात बघायला मिळालं, याचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. म्हणजे याच्या सगळ्यात मोठं दुर्दैव हे सुद्धा आहे की महाराष्ट्रामध्ये हे सगळ्या घटना घडतायत, महाराष्ट्रामध्ये अशा सगळ्या गोष्टी घडतायत आणि महाराष्ट्रातले सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असं काही घडलंच नाही म्हणतात. साहेब, ह्याच्यापेक्षा भयानक घटना म्हणजे राडा झालाय, राडा शिंदे गटातल्या आमदारांचा एकमेकांच्या विरोधात. म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांच्या आमदारांनी, ज्यांनी उद्धव ठाकरे साहेब शिवसेनेसोबत कदाचित म्हणजे जी काही गद्दारी केली होती या आमदारांनी, ती आता असह्य होत असेल मला वाटतं. आपण जी केली ती चूक फार भयानक आहे आणि आपण आता परतीच्या प्रवासाला लागलं पाहिजे, अशी कदाचित त्यांच्या मनात काहीतरी म्हणजे चुनचुन राहिलेली असेल. कारण बघा, 40 आमदार ज्यावेळेस एक पक्ष फोडून दुसऱ्या म्हणजे कळपात जातात, साधी गोष्ट नाही. अहो, मी एक शेतकऱ्याचं उदाहरण सांगतो पहिल्यांदा, की शेतकऱ्यांनी म्हणजे जी जनावर लहान पिल्लापासून जर सांभाळलेली असतील, म्हणजे मग ती गाय असेल, म्हैस असेल, शेळी असेल, काय बकऱ्या जी काय असतील ते, ती सगळी दुभती जनावर असतील, एवढंच काय कोंबड्या असतील, बकऱ्या असतील, जे काय असेल. आणि जर त्याला वाटलं की आता आपल्याला दोन पैसे पाहिजेत, घरात पैशाची गरज आहे, आणि त्यांनी जर विकायचं ठरवलं, जरी साधी कोंबडी जरी घेऊन जात असताना किंवा एखादी शेळी घेऊन जात असताना, एखादी गाय किंवा म्हैस घेऊन जात असताना बाकीचे जनावर सुद्धा जी बांधलेली असतात ती मोठमोठ्याने ओरडतात. काय असेल हो मुक्या प्राण्यांचं म्हणणं काय असेल? मुख्य प्राणी एवढंच म्हणतील की मालक त्याला घेऊन जाऊ नका, लहानपणापासून आम्ही सोबत आहोत, आम्ही ऊन वारा पाऊस बरेच पावसाळे हिवाळे तुमच्याच या ठिकाणी दारामध्ये काढलेले आमच्यातला एक सहकारी घटक, तुम्ही असं आमच्यापासून लांब घेऊन जाऊ नका, परका करू नका.
ही तर माणसं आहेत हो, ज्या बाळासाहेब ठाकरेंनी ह्या लोकांना शून्यातून म्हणजे विश्व निर्माण करून दिलं, त्या बाळासाहेब ठाकरेंच्याच पोरांसोबत अर्थात उद्धव ठाकरे साहेबांसोबत ह्या 40 आमदारांनी जी काही बंडखोरी केली, गद्दारी केली, जी संजय राऊत साहेबांचे हे शब्द आहेत, आता ते कसे शब्द आहेत हे तुमचं तुम्ही बघून घ्या. आणि किंवा पक्षपात केला म्हणा, पक्ष सोडून गेले म्हणा, पाठीत उद्धव ठाकरे साहेबांच्या म्हणजे खंजीर मारला म्हणा, म्हणजे गद्दारी केली म्हणा, जो काही तुम्हाला शब्द पाहिजे असेल बाबानो, तुमचं तुम्ही ते समजून घ्या. पण अशी गद्दारी करून जे इकडं शिंदे गटासोबत सत्तेमध्ये सहभागी झाले, आज त्यांची अवस्था सरकारमधल्या मंत्र्यांची, तुम्ही कुठल्याही माजी मुख्यमंत्र्याचं स्टेटमेंट ऐका, याच्यावर बोललेले पृथ्वीराज चव्हाण साहेब आहेत किंवा सत्ताधारी विरोधक जे काही घ्यायचं, असं कधीच घडलेलं नाही. असं आज त्या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय विधिमंडळाच्या अधिवेशनात सभागृहाच्या आसपास घडलं. आणि थोरवे साहेब असतील किंवा भुसे साहेब असतील, हे दोघेही शिंदे गटाचे आमदार आहेत. ही काय साधे आमदार नाहीत, प्रस्थापित आणि मास लीडर आहेत, लोकांमधून निवडून येतात. ते काय मागच्या दरवाजाने वरच्या सभागृहात गेलेले नाहीत, लोकांमधले आहेत, शिवसैनिक म्हणून त्या ठिकाणी समोर आलेले आहेत. पण हे जर एकमेकाशी मारामारी करत असतील तर मला दुसरं एक उदाहरण लक्षात आलंय. शेतकऱ्याचं पटलं ना तुम्हाला, दुसरं ऐका आता. बघा, जर आमदाराचा निधी आमदाराला वापरता येत नसेल, आमदाराचा निधी किंवा मागणी मंत्र्याला जर कळत नसेल आणि तो मंत्री सुद्धा सत्ताधारी पार्टीचा तर आहेच, पण तो आपल्याच पक्षाचा आहे. म्हणजे थोरवे साहेब ज्या पक्षाचे आमदार आहेत त्याच पक्षाचे भुसे साहेब, अहो साधी गोष्ट नाही, मंत्री आहेत ते. ठीक आहे, इतर मंत्रीपद त्यांच्याकडून मधल्या काळात काढून घेतली, पण घेतली ना, मंत्री होते ना ते. आज त्यांची अवस्था काय, तर त्यांना मंत्रीपदावरून हटवलं गेलं. याच्यापेक्षा वाईट अवस्था, वाईट गोष्ट काय असू शकते? आणि हे सगळं आपल्या महाराष्ट्रात घडलंय आज. आणि मला सांगायला तुम्हाला म्हणजे आश्चर्य वाटेल की महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आजपर्यंत आमदारांनी आमदारांना मारहाण झालेलीची घटना कधीच घडलेली नाही, कधीच घडलेली नाही, ती आज घडली गेली. हा महाराष्ट्रासाठी फार मोठा अवमान आहे. मग ते भुसे साहेब असतील किंवा थोरवे साहेब असतील, शिंदे साहेब असतील, पवार किंवा फडणवीस साहेब असतील, ह्यांनी आत्मपरीक्षण करण्यासारखं आहे. मित्रांनो, शेवटी मला एवढं सांगायचंय.
की महाराष्ट्राच्या विकासाबद्दल ह्या लोकांना देणं घेणं नाही. ह्यांच्यातच कुरघोडी आहेत, ह्यांच्याच लाथाडे आहेत. हा जो काय आजचा शिंदे राडा झालाय ना, शिंदे गटाचा राडा, हा असाच होणार आहे, असाच सुरू पण आहे. हा सत्तेसाठी आणि हा किती मिळणार कुठल्या कामामध्ये याच्यासाठी असावा. आपण जास्त त्याच्याबद्दल खोलात गेलो तर त्यांना म्हणजे बोलण्यासारखं काहीच राहणार नाही. सगळ्यात महत्वाची दुर्दैवी, ह्यांना मतदारसंघाचा विकासाचं काही देणं घेणं नाही, ह्यांना लोकांच्या हिताचं काही देणं घेणं नाही, ह्यांना राज्याच्या हिताचं काही घेणं देणं नाही, ह्यांना एकमेकाच्या लाथाड्यांमध्ये. अहो हे ह्यांची कामं, ह्यांचा निधी हे म्हणजे वापरू शकत नाहीत, देऊ शकत नाहीत, तर तुमची कामं तुमचे प्रश्न काय सोडणार? मला वाईट कोणाचं वाटतंय, आपल्या नेत्याला आणि पक्षाला सोडून जे ह्यांच्यासोबत ह्यांच्या कळपात गेलेत ना, त्या सामान्य गावगाड्यातल्या कार्यकर्त्यांचं लय वाईट वाटतं. ते बिचारे स्वार्थासाठी 2 रुपये मिळतील म्हणून त्या गटामध्ये गेले. तो सत्ताधाऱ्यांकडून काहीतरी मिळत असतं, मग बॅनरला पैसे मिळतील, मग ह्या कामाला पैसे मिळतील, त्या एखाद्या कामातून पैसे काढू, मग ह्या कामामध्ये 2 रुपये मिळतील. मग मला तर बरेच जण सांगत असतात की ह्या विभागातलं काम आणा, त्या विभागातलं काम आणा. याचा अर्थ बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. आणि हे सत्तेची चव जे जे घेतात त्या सगळ्यांना हे असंच असतं. म्हणजे हे काही वेगळं करतात अशातला काय भाग नाही. फक्त हे दुर्दैवाने एकमेकांची कपडी फाडण्यापर्यंत जर अशा पद्धतीने करत असतील. मी दुसऱ्या आमदाराचं त्यांच्याच एक ज्याच्या मागे फार ईडीच्या चौकशा होत्या, त्यांच्या मागे आता ईडी चौकशी नाही लागत, कारण ते आता म्हणजे सत्ताधारी भाजप सोबत गेलेले आहेत म्हणून. ते आमदार जे गटातलेच आहेत, शिंदे गटातले, ते असं म्हणतात कुटुंब आहे आमचं आणि कुटुंबात म्हणे वाद होत असतो. कुटुंबातल्या माणसाला ईडीची नोटीस पूर्वी यायची होती, त्यावेळेस का तुम्ही असे पक्षासोबत नव्हते, घाबरल्यासारखे होते? ते कुटुंब वेगळं होतं आणि हे कुटुंब काय चमत्कार आहे का? याचाच अर्थ तुम्ही तुमच्या सोयीनं सगळं समाजकारण, राजकारण किंवा चर्चा करता, लोकांना मात्र, जनतेला मात्र शुद्ध वेड्यात काढता. हा तुमचा राजकीय प्रवास आहे. परंतु आमदारामध्ये हा वाद होणं म्हणजे अत्यंत वाईट घटना आहे. जनतेचं काय होणार हे मात्र या गोष्टीचा आपण विचार करावा लागेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.